मित्रांनो नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघा, MPSC combined group बीची एक्झाम नुकतीच झालेली आहे 4 तारखेला आणि त्यामध्ये बघा खूप साऱ्या मुलांना आपल्या PDF कोर्सचा फायदा झालेला आहे. खूप सारे प्रश्न जसेच्या तसे आणि या ठिकाणी आपल्या PDF कोर्समधून उतरले आहे आणि खूप साऱ्या मुलांना फायदा झालेला आहे. त्यामुळे बघा MPSC combined group सीसाठी सुद्धा आपण रिकमेंड करत आहोत तुम्हाला आपले PDF course. तर फक्त आणि फक्त या आता राहिले 3 दिवस आहे, तर 3 दिवसात तुमची रिव्हिजन व्हावी यासाठी आपण फक्त IMP प्रश्न काढलेले आहे आणि जे प्रश्न परीक्षेत येणार आहे तेच प्रश्न तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तर फक्त प्राईस ठेवलेली आहे 50 रुपये. 50 रुपयामध्ये तुम्हाला IMP सर्व काही प्रश्न भेटणार आहे. या ठिकाणी GKचे, सामान्य विज्ञानाचे, इतिहासाचे, भूगोलचे, नंतर बघा या ठिकाणी पंचवार्षिक योजना, राज्यघटना, शासकीय अर्थव्यवस्था, नंतर भारतीय अर्थव्यवस्था, सर्व प्रश्न तुम्हाला फक्त 50 रुपयात भेटत आहे. तर 50 रुपये काहीच जास्त प्राईज नाही आहे. चहा प्यायला गेले तरी तुम्ही त्या ठिकाणी 50 रुपये खर्च करून येता, तर 50 रुपये या ठिकाणी इन्व्हेस्ट करून 3 दिवस याचा अभ्यास करा. नक्कीच तुमची MPSC combined group सीची एक्झाम जी आहे ती क्लिअर होणार आहे. बघा प्रश्न कशा प्रकारचे दिलेले आहे, एकदम वन लाईनर फॉर्ममध्ये प्रश्न या ठिकाणी जे एकदम वन लाईनर फॉर्ममध्ये दिलेला आहे, जेणेकरून तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे झाला पाहिजे. त्यामुळे सर्वांनी हे PDF course नक्कीच परचेस करा. 50 रुपयाचं पेमेंट तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे, तर कोणत्या नंबरवर करायचं आहे ते देखील तुम्हाला मी दाखवून देतो. तर या ठिकाणी बघा तुम्हाला काय करायचं आहे, तर या ठिकाणी 9284307184 या नंबरवर 50 रुपयाचं पेमेंट करून स्क्रीनशॉट सेंड करायचं आहे. सर्व PDF तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर चला भेटूया पुढील अपडेटमध्ये. सर्वांनी PDF purchase करून घ्या, नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.